नमस्कार मित्र हो, रेशन कार्ड संदर्भातील सर्व कामे आपल्याला आपल्या मोबाईलवरून घर बसल्या करता यावेत यासाठी केंद्र सरकारने रेशन कार्डसाठीचं जे मेरा राशन ॲप आहे या ॲपमध्ये मोठा बदल केलेला आहे आणि या ॲपमध्ये केलेल्या बदलामुळे आपल्याला रेशन कार्डची सर्व कामे ही आपल्या मोबाईलवरून घर बसल्या करता येणार आहेत. आता रेशन कार्ड संदर्भातील कोणकोणती कामे आपल्याला आपल्या मोबाईलवरून घर बसल्या करता येणार आहेत या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम मित्र हो, आपल्याला आपल्या गुगलच्या प्ले स्टोअरवरून मेरा राशन 2.0 हे ॲप जे आहे ते आपल्याला या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तुम्ही जर ऑलरेडी मेरा राशन ॲप इन्स्टॉल केलेलं असेल तर ते जुनं व्हर्जन असणार आहे, ते तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर किंवा नवीन व्हर्जन जे आहे ते तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने ओपन ऑप्शन ओपन होणार आहे. या ठिकाणी ओपन या पर्यायावरती क्लिक करा. आता ॲप सर्वप्रथम आपल्याला ओपन करण्यासाठी या ठिकाणी काही पर्याय आलेले असतील, त्या ठिकाणी अलो या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अलो या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर गरीब कल्याण अन्न योजना अशा पद्धतीने ॲप आपल्यासमोर ओपन होईल. आता सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी भाषा दाखवले जातील, इंग्लिश, हिंदी, मराठी अशा बऱ्याचशा भाषा आपल्याला या ठिकाणी दाखवल्या जात आहेत. त्यातून आपल्याला जी योग्य भाषा आहे, मराठीमधून आपल्याला जर ॲप वापरायचं असेल तर मराठी ही भाषा सिलेक्ट करा, इंग्लिशमधून वापरायचं असेल तर इंग्लिश ही भाषा सिलेक्ट करा. आता आपल्याला मराठीमधून बऱ्याच जणांना समजतं, आपण मराठीमधून व्हिडिओ बनवत आहोत, त्यामुळे मी मराठी ही भाषा या ठिकाणी सिलेक्ट करतो आहे. मराठी भाषा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला खाली पुढे या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पुढे या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ॲप जे आहे ते आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता खाली आपल्याला सुरू करूया हा ऑप्शन या ठिकाणी दिसतोय पहा, यावरती क्लिक करा. सुरू करूया ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता दोन ऑप्शन आपल्यासमोर दिसत आहेत लॉग इन करण्यासाठी. एक आहे बेनिफिशरी युजर्स आणि दुसरा आहे डिपार्टमेंट युजर्स. तर आपल्याला बेनिफिशरी युजर्स याच ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक ठेवायचं आहे. तुमच्या समोर जर डिपार्टमेंट युजर्स या ऑप्शनवरती क्लिक असेल तर परत बेनिफिशरी युजर्स या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आता आपल्याला खाली या बॉक्समध्ये तुमचा आधार क्रमांक टाका लिहिलेला आहे पहा, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तुमच्या रेशन कार्डवरती ज्या व्यक्तींची नावे आहेत त्यापैकी एकाचं कुणाचंही आधार कार्ड नंबर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर हा जो दिलेला कॅप्चा आहे तो कॅप्चा समोरच्या दिलेल्या बॉक्समध्ये टाकून घ्या. त्यानंतर OTP ने लॉग इन करा या पर्यायावरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. OTP ने लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता OTP send successful अशा प्रकारे मेसेज दाखवला जाईल. ओके या पर्यायावरती क्लिक करा. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. मी टाकलेला आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर आपल्याला सत्यापित करा हे जे ऑप्शन आहे या ठिकाणी यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सत्यापित करा या ऑप्शनवरती आपण जेव्हा क्लिक कराल तेव्हा OTP verify successful असा मेसेज दिसेल. ओके या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर आपल्याला काही मेसेज या ठिकाणी दाखवला जाईल. आपल्याला जर एम पिन क्रिएट करायचा असेल तर क्रिएट नाव या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला एक एम पिन जो आहे, 4 अंकी एम पिन या ठिकाणी क्रिएट करायचा आहे. जर तुम्हाला एम पिन क्रिएट करायचा नसेल तर स्किप या पर्यायावरती क्लिक करू शकता. स्किप या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला "Allow Mera Ration to access this device location" अशा पद्धतीने मेसेज दाखवला जाईल. या ठिकाणी आपल्याला वाईल युजिंग the app या पर्यायावरती आपल्याला क्लिक करा. वाईल युजिंग the app या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर इंटरफेस दिसेल. आता या ठिकाणी आपल्याला स्किप हा ऑप्शन या ठिकाणी दिसतोय, यावरती क्लिक करा. स्किप या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता सर्वप्रथम आपल्याला काय माहिती दाखवली जाते पहा. तर आपलं डिजिटल स्वरूपातील जे रेशन कार्ड आहे ते तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जात आहे. आता सिक्युरिटीसाठी काही माहिती मित्र हो मी ब्लर केलेली आहे. तर डिजिटल स्वरूपातील रेशन कार्ड आपण या ठिकाणी पाहू शकता. आता आपल्या रेशन कार्डवरती किती जणांची नावं आहेत हे आपल्याला जर पाहायचं असेल तर हे रेशन कार्ड जे आपल्याला दाखवलेलं आहे यावरती टच करा. हे रेशन कार्ड तुम्हाला फ्लिप झालेलं पाहायला मिळेल, म्हणजे बॅक झालेलं पाहायला मिळेल. बॅक झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुमच्या रेशन कार्डवरती किती मेंबर्सची नावं आहेत, तुमच्या घरातील किती जणांची रेशन कार्डवरती नावं आहेत ते तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सिक्युरिटीसाठी माहिती मित्र हो मी ब्लर केलेली आहे. आता हे रेशन कार्ड जर तुम्हाला मित्र हो डाउनलोड करायचं असेल तर उजव्या साईडला या ठिकाणी एक बाण दाखवलेला आहे पहा, मी बाण करून दाखवतोय. तर या बाणावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या बाणावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर डिजिटल स्वरूपातील PDF स्वरूपात हे रेशन कार्ड जे आहे ते अशा पद्धतीने डाउनलोड होणार आहे. तर पहिलं जे ऑप्शन आहे ते आपण पाहू शकता, मॅनेज फॅमिली डिटेल्स. तर मॅनेज फॅमिली डिटेल्स या ऑप्शनमध्ये काय माहिती दिलेली आहे पहा. यावरती आपल्याला क्लिक केल्यानंतर माहिती पाहायला मिळेल की आपल्या रेशन कार्डवरती जे मेंबर्स आहेत त्या सर्व मेंबर्सची या ठिकाणी नावं जी आहेत ती दाखवली जातील. या ठिकाणी आपल्याला आपली KYC पूर्ण झालेली आहे का हे देखील दाखवलं जाईल. त्याचबरोबर आपल्याला या रेशन कार्डमधील जे मेंबर्स आहेत त्या मेंबरपैकी म्हणजे आपल्याला एखाद्या घरातील व्यक्तीचं नाव या ठिकाणी कमी करायचं असेल तर डिलीट या ऑप्शनवरती या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता. जर तुम्हाला नाव कमी करायचं असेल तर या ठिकाणी चुकून देखील क्लिक करू नका. जर तुम्हाला नाव कमी करायचं असेल तर डिलीट या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करू शकता. डिलीट या ऑप्शनवरती क्लिक केला तर तुमच्या रेशन कार्डवरील ज्या व्यक्तीच्या नावासमोर तुम्ही या डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक कराल त्या व्यक्तीचं नाव जे आहे ते रेशन कार्डमधून कमी केलं जाणार आहे. त्यानंतर मित्र हो, नावाच्या समोर आपल्याला तीन पर्याय दाखवलेले जात आहेत. त्यामधील 2 नंबरचा पर्याय आहे, हिरव्या कलरमध्ये पेन्सिलचं चिन्ह दाखवलेलं आहे पहा. या पेन्सिलच्या चिन्हावरती, पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर "Would you like to update family members" अशा पद्धतीने मेसेज दाखवला जाईल. येस या पर्यायावरती तुम्ही जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीने काही स्टेप्स आहेत, त्या स्टेप्स पूर्ण करायच्या आहेत आणि यामध्ये काही माहिती विचारलेली आहे, ती सर्व माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची आहे. आता या संदर्भातील डिटेल्स माहिती आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
आता मित्र हो, आपल्या रेशन कार्डमध्ये आपल्याला आपल्या घरातील नवीन व्यक्तीचं नाव ॲड करायचं असेल, म्हणजे जर मुलाचं लग्न झालेलं असेल तर सुनेचं नाव ॲड करायचं असेल किंवा नातवाचं नातीचं नाव जर आपल्याला ॲड करायचं असेल तर ॲड न्यू मेंबर्स या पर्यायावरती या ठिकाणी उजव्या साईडला दिलेला आहे पहा, या पर्यायावरती क्लिक करून आपण आपल्या घरातील नवीन व्यक्तीचे, नवीन मेंबर्सचे नाव जे आहे ते आपण ॲड करू शकणार आहात. आता नवीन व्यक्तीचं नाव नेमकं कशा पद्धतीने ॲड करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यानंतर मित्र हो, दुसरा ऑप्शन आहे, दुसरा पर्याय आहे तो म्हणजे रेशन एंटायटलमेंट. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता आपल्याला रेशन किती मिळतं, म्हणजे गहू आपल्याला किती मिळतं, त्याचबरोबर तांदूळ आपल्याला किती मिळतं या संदर्भात माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्र हो, चौथा ऑप्शन आहे माय ग्रेव्हियन्स. या पर्यायावरती आपण क्लिक केल्यानंतर ॲड न्यू ग्रेव्हियन्स या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जर तक्रार दाखल करायची असेल आपल्या रेशन दुकानदारासंदर्भात किंवा आपल्या रेशन संदर्भात आपल्याला काही तक्रार दाखल करायची असेल तर ॲड न्यू ग्रेव्हियन्स या पर्यायावरती क्लिक करून आपण आपली तक्रार जी आहे ती दाखल करू शकणार आहात. त्यानंतर मित्र हो, पाचवा ऑप्शन आहे पहा सेल रिसिप्ट. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे धान्य मिळालेलं आहे रेशन दुकानातून त्या धान्याची जी रिसीट आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्र हो, आपल्याला सहावा ऑप्शन आहे ते म्हणजे बेनिफिट्स रिसिव्ड फॉर गव्हर्नमेंट्स. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तर अशा पद्धतीने आपल्याला धान्याऐवजी पैसे जे मिळणार आहेत शासनाकडून ते नेमके कोणत्या महिन्याचे किती पैसे मिळणार आहेत, सबसिडी आपल्याला पैशाच्या स्वरूपामध्ये, रकमेच्या स्वरूपामध्ये किती मिळणार आहे, या ठिकाणी महिन्यानुसार आपली जी सबसिडी जी आहे ती सबसिडीची रक्कम जी आहे ती आपल्याला या ठिकाणी दाखवलेली आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती मित्र हो आपण याआधीच्या एक व्हिडिओमधून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपल्याला बेनिफिट्स रिसिव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट म्हणजे आपल्याला किती सबसिडी मिळणार आहे ही नेमकं कशा पद्धतीने पाहायचं या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यानंतर मित्र हो, आता खाली काही ऑप्शन दिलेला आहे त्या म्हणजे नियर बाय FPS shop, म्हणजे आपल्या जवळ रेशन दुकान कोणतं आहे, किती रेशन दुकान आहेत आपल्या जवळ. तर व्ह्यू ऑल या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या जवळपास म्हणजे आपण राहतो तिथून आपल्या जवळपास किती रेशन दुकान आहेत हे या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला ज्या रेशन दुकानांचं लोकेशन अशा पद्धतीने दाखवलं जाणार आहे. त्यानंतर मित्र हो, खाली दोन ऑप्शन आहेत, तो म्हणजे सरेंडर रेशन कार्ड पहिला ऑप्शन आहे, तो त्यावरती चुकूनही क्लिक करू नका. सरेंडर रेशन कार्ड म्हणजे तुम्हाला जर रेशन कार्ड बंद करायचं असेल पूर्णपणे तर सरेंडर रेशन कार्ड या ऑप्शनवरती आपण क्लिक करू शकता, पण चुकूनही या ऑप्शनवरती क्लिक करू नका. तुम्ही जर चुकून या ऑप्शनवरती क्लिक केला तर तुमचं रेशन कार्ड हे बंद होऊ शकतं. जर तुम्हाला रेशन कार्ड बंद करायचं असेल तर सरेंडर रेशन कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. त्यानंतर त्याच्या शेजारचा जो ऑप्शन आहे तो म्हणजे रेशन कार्ड ट्रान्सफर. म्हणजे तुम्हाला जर रेशन कार्ड ट्रान्सफर करायचं असेल, म्हणजे तुमच्या ज्या गावात आता रेशन कार्ड आहे त्या गावातून दुसऱ्या गावामध्ये तुम्हाला तुमचं रेशन कार्ड ट्रान्सफर करायचं असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं रेशन कार्ड तुम्ही ट्रान्सफर करू शकता. मित्र हो, अशा प्रकारे मेरा राशन या ॲपवरून अशा पद्धतीने आपण हे विविध फंक्शनद्वारे आपले रेशन कार्डची जी कामे आहेत ते आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या करू शकणार आहात. मित्र हो, या ॲपमध्ये आपण जे प्रत्येक फंक्शन पाहिलेले आहेत, जे प्रत्येक ऑप्शन पाहिलेले आहेत, त्या प्रत्येक ऑप्शनचा आपल्याला नेमका कशा पद्धतीने उपयोग करता येतो, आपल्याला जर नाव ॲड करायचं असेल तर ते नेमकं कशा पद्धतीने करायचं, नाव कमी करायचं असेल रेशन कार्डवरून तर ते नेमकं कशा पद्धतीने करायचं आणि आपल्याला जर आपल्या रेशन कार्डमधील आणखी काही माहिती जी आहे ती अपडेट करायची असेल तर ती नेमकी कशा पद्धतीने करायची, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण प्रत्येक एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे मित्र हो, मेरा राशन या ॲपमधून रेशन कार्ड संदर्भातील विविध कामे ही आता आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या करू शकणार आहात. तर या संदर्भातील ही होती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही माहिती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.